नमस्कार, मी डॉक्टर सुप्रिया सराटे आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते.
आहे द्विजप्रिया संकष्टी चतुर्थी. फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी शनिवार पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दिवशी रात्री अकरा वाजून बावन्न मिनिटांनी सुरू होईल आणि सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दिवशी दुपारी दोन वाजून पंधरा मिनिटांनी संपेल. अशा परिस्थितीत उदय तिथीनुसार सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दिवशी द्विजप्रिया संकष्टी चतुर्थीचे व्रत केले जाणार आहे. द्विजप्रिया संकष्टी चतुर्थीचे काय आहे महत्त्व? धार्मिक दृष्टिकोनातून फेब्रुवारी महिना हा शुभ मानला जातो, कारण या महिन्यात अनेक उपवास आणि सण साजरे केले जातात. त्यातीलच एक म्हणजे द्विजप्रिया संकष्टी चतुर्थी. या चतुर्थी तिथीला महादेवाचे पुत्र श्री गणेश यांची पूजा करण्याची प्रथा आहे. याशिवाय लोकांना त्यांच्या भक्तीप्रमाणे उबदार कपडे आणि पैसेही दान केले जातात. असे मानले जाते की पूजा आणि दान केल्याने भक्ताला नेहमी श्री गणपती बाप्पाचा आशीर्वाद मिळतो आणि सुख समृद्धी त्यामुळेच वाढते. फेब्रुवारीमध्ये साजरी होणारी ही द्विजप्रिया संकष्टी चतुर्थी कधी आहे आणि काय आहे याचा शुभ मुहूर्त जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. द्विजप्रिया संकष्टी चतुर्थी शुभ मुहूर्त. ब्रह्ममुहूर्त सकाळी पाच वाजून सोळा मिनिटं ते सकाळी सहा वाजून सात मिनिटं. विजय मुहूर्त दुपारी दोन वाजून अठ्ठावीस मिनिटं ते तीन वाजून बारा मिनिटं. गोधुली मुहूर्त स संध्याकाळी सहा वाजून दहा मिनिटं ते पाच वाजून पस्तीस मिनिटं. अमृतकाल रात्री नऊ वाजून अठ्ठेचाळीस मिनिटं ते अकरा वाजून छत्तीस मिनिटं. द्विजप्रिया संकष्टी चतुर्थीची कशी करावी पूजा? द्विजप्रिया संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करावे. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करावे. नंतर एक पाट घ्यावा, त्या पाटावर लाल वस्त्र अंथरून त्यावर श्री गणपतीची किंवा शिवपरिवाराची मूर्ती ठेवावी. यानंतर देवाला कपाळी केसरी टिळा लावावा. नंतर धूपदीप दाखवावा. मोदक, लाडू, अक्षता, दुर्वा अर्पण करावे. नंतर तुपाचा दिवा लावून श्री गणेशाची आरती करावी. यानंतर खऱ्या मनाने व्रतकथेचे पठण करावे. कथा सांगितल्यानंतर बाप्पाला मिठाई, मोदक, फळे अर्पण करावी.
मित्रांनो, आपल्याला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि हां, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.